नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत मला भरपूर वेळ कमेंट्स आल्या की सी आर पी उमेद योजनेअंतर्गत सी आर पीचे मानधन वाढलेलं आहे का नाही, कारण बऱ्याच ठिकाणी असे कमेंट्स आले की आम्हाला दीडशे रुपये भेटतात, काही जण म्हणतात की आम्हाला दोनशे रुपये भेटतात, काही जण म्हणतात की आमच्या बँक खात्यामध्ये पैसेच जमा होत नाहीत. अशा प्रकारच्या काही कमेंट्स माझ्या व्हिडिओच्या खाली आल्या. त्याच्यामुळं पुन्हा एकदा सी आर पीच्या मानधनामध्ये उमेद योजनेअंतर्गत सी आर पीच्या मानधनात किती वाढ झालेली आहे त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ग्रामीण जीवन ज्योती अभियानाअंतर्गत बचत गटाद्वारे महिला सक्षमीकरणासाठी काम करणाऱ्या उमेद सी आर पी यांच्या मानधनात वाढ करण्यात आली आहे. पूर्वी ते तीन हजार रुपये होते, त्यामध्ये आता तीन हजार रुपयाची वाढ करून त्यामध्ये आता एकंदरीत त्यांचं वेतन मानधन सहा हजार रुपये करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हे जे स्टेटमेंट आहे ते मी तुम्हाला जी आरवरून सांगतोय, कारण महाराष्ट्र शासनाने दोन हजार तेवीसमध्ये हा जी आर पारित केला की सी आर पीचं काम करणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील जीवनज्योती ग्रामीण जीवन ज्योती अभियानाअंतर्गत जे काही महिला बचत गटांचं सक्षमीकरण करण्यासाठी सी आर पीचे उमेदवार काम करतात, अशा महिलांना पूर्वी तीन हजार रुपये मानधन होतं, त्याच्यामध्ये परत तीन हजाराची वाढ करून सहा हजार रुपयाचं मानधन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं आपण अशा प्रकारच्या कमेंट्स केल्या आहेत की आमच्या खात्यामध्ये तर दीडशेच रुपये जमा होतात किंवा प्रत्येक बचत गटातून आम्हाला दीडशे रुपये घ्यायचं आहे असं सांगितलेलं आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही तुमच्या तालुक्याच्या पंचायत समिती ऑफिसमध्ये जाऊन गट विकास अधिकारी यांना सुद्धा याबाबतीत विचारणा करू शकता, कारण गाव पातळीवर बचत गटाच्या माध्यमातून महिलांचे सक्षमीकरण करणाऱ्या उमेद अभियानाअंतर्गत सी आर पी म्हणजेच समुदाय संसाधन व्यक्ती यांना अवघ्या तीन हजार रुपयाच्या मानधनात काम परवडत नव्हते. ही गोष्ट प्रशासनाच्या लक्षात आल्याने त्यांच्या मानधनात वाढ करण्यात आलेली असून महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटनेने हजारो महिलांचा संघ करून मंत्रालयावर मोर्चा काढला होता आणि त्यावर शासनाने विचार करून तीन हजार रुपये पूर्वीचे आणि नवीनचे तीन हजार असे सहा हजार रुपये वाढवण्याचा उमेद सी आर पी यांना मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच उमेद योजनेअंतर्गत काम करणाऱ्या बचत गटांच्या खेळत्या भांडवलामध्ये सुद्धा पंधरा हजारांची वाढ करण्यात येणार होती आणि ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे प्रत्येक बचत गटाला आता तीस हजार रुपये खेळते भांडवल म्हणून देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर शालेय गणवेश पुरवण्याचे सुद्धा काम आता गावातील बचत गटांनाच देण्याचं शासनानं पारित केलेलं आहे. त्याच्यामुळे जे काही सी आर पी उमेद योजनेअंतर्गत सी आर पीचं मानधन आहे, याच्या मानधनामध्ये तीन हजार रुपयाच्या मानधनात तीन हजार रुपयाची वाढ करून एकंदरीत सहा हजार रुपयाचं मानधन या ठिकाणी बचत गटामध्ये वाढवलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही सी आर पीचं काम करतात अशा महिलांना हा व्हिडिओ नक्की पाठवा किंवा या बाबतीतली माहिती नक्की द्या, जेणेकरून त्यांच्यासुद्धा मानधनामध्ये वाढ होईल आणि त्यांचं मानधन नेमकं जातं कुठं या गोष्टीचा ठिकाणा लागेल. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.